एकनाथ दरोडानी दिला इशारा, दिवाळी अधिवेशनाच्या अगोदर जलसमाधी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. बातमी आहे जव्हारवरून. जर हा रस्ता लवकरात लवकर झाला नाही तर सरपंच संघटना आणि सर्व आदिवासी समाज एकत्र येऊन जलसमाधी आंदोलन करणार. स्थानिक युवकांनी स्वतः रस्त्यावर उतरून दगड माती भराव करून दळणवळणाचा अडथळा दूर करण्यासाठी श्रमदानातून रस्त्याची दुरुस्ती केली. यंदाच्या अवकाळी मुसळधार पावसामुळे वाहून गेलेला पिंपळशेत, चांभारशेत, आकरे, तिलोंडा ग्रामपंचायतीला जोडणारा रस्ता वाहून गेल्याने बारा हजार लोक वस्तीला जोडणाऱ्या रस्त्यामुळे या भागातील स्थानिकांना दळणवळणासाठी नाहक त्रास सहन करावा लागत होता. ही समस्या दूर करण्यासाठी संबंधित विभागाकडे वारंवार स्थानिकांनी तक्रारी करून सुद्धा याकडे संबंधित विभाग अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं आहे. शेवटी कंटाळून येथील पन्नास युवक युवतींकडून श्रमदानातून रस्त्यावर दगड माती भरून रस्ता दुरुस्ती करण्यात आली. येथील युवकांनी तीनशे मीटर लांबीचा रस्ता श्रमदानातून दुरुस्ती केल्याने येथील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या रस्त्याची दुरावस्था पाहता शासन प्रशासन याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे असा आरोप येथील नागरिकांनी केलाय. तसेच लोकप्रतिनिधी फक्त मतं मागण्यासाठी या भागात येतात अशी संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. येथील रस्त्याची पाहणी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विक्रमगड विधानसभा अध्यक्ष तथा झाप ग्रामपंचायत सरपंच एकनाथ दरोडा, तलासरी सरपंच नितीन पाटील, भुरीटेक सरपंच आत्माराम लामटे, नांदगाव सरपंच रमेश कोरडे, आपटाळे सरपंच कैलास बागी, साकूर सरपंच सुनील वळवी, तलासरी उपसरपंच तथा माजी सरपंच रामदास रामचंद्र मवळे, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र गवारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या भागाचे युवा नेते गणपत भेशेकर, सामाजिक कार्यकर्ते संदीप पाटारा, माजी सरपंच रतिलाल पडवळे उपस्थित होते. यासाठी योगेश भेसकर, अरुण खुताडे, प्रभू गिंभल, विनय भेसकर, महिंदा रावते, रणजित माळकरी, यशुनाथ गिंभल, सूरज माळकरी, कर्शन माळकरी, हर्षल फरारा, रघुनाथ खुताडे, हर्षद गांगडा इत्यादी युवकांनी विशेष मेहनत घेतली.
नमस्कार. आम्ही आज जव्हार तालुक्यातील सर्व सरपंच या ठिकाणी पिंपळशेतपैकी खरोंडा या ग्रामपंचायतला आलेलो आहेत. या ठिकाणी खरोंडा मेन गावात जाणारा हा पूल आहे. दोन हजार तेवीसला सत्तावीस जुलै दोन हजार तेवीसला या ठिकाणी महापूर झाला होता आणि महापुराने हा जो समोर पूल दिसतोय हा पूर्ण वाहून गेला होता. त्यानंतर या ठिकाणी आमदार, खासदार, मंत्री सर्वांनी भेट देऊन सुद्धा या रस्त्याची ही आपण बघू शकता अतिशय दयनीय अवस्था आहे. या ठिकाणच्या नागरिकांनी हा जो पूल आहे ये जा करण्यासाठी अनेक वेळा त्यांनी श्रमदान करून या ठिकाणी माती खडी टाकून हा रस्ता आपल्याला येण्या जाण्यासाठी तयार केलेला आहे. या वर्षी सुद्धा वीस जूनला महापूर झाला आणि महापुरात पुन्हा एकदा हा रस्ता वाहून गेला आणि या लोकांचा जे येण्या जाण्याचा जव्हारला जो संपर्क होता तो अनेक दिवस तुटला होता. तरीसुद्धा या भागाचे, या लोकसभेचे, या विधानसभेचे आमदार खासदार या ठिकाणी बघूनही न बघण्यासारखा कानाडोळा करतात. खरोखरच अजूनही आदिवासी समाज विकासाच्या प्रवासात कधी येईल ही समस्या दोन हजार तेवीस पासून आहे. अजूनही या पुलाला पूल निधीच्या प्रतीक्षेत आहे. तर माझी शासनाला विनंती आहे की या ठिकाणी या पुलाची जे मंजुरी आहे ती लवकरात लवकर देऊन या ठिकाणी या ठिकाणच्या नागरिकांचा जो प्रवास आहे तो लवकरात लवकर सुकर करावा. अन्यथा आम्ही या सर्व सरपंचांना घेऊन व या ठिकाणच्या सर्व आदिवासी समाजाला घेऊन या ठिकाणी येत्या हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर याच ठिकाणी या पुलावरच बसून आम्ही जलसमाधी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
काय माहिती आहे, व्हिडिओ पण बनवून टाका ना, हे ना पुलाचं ना.
घेतला ना व्हिडिओ, असा घेतला ना.
हा हो हो पण द्यायला मग आता ते.